नमस्कार, मी TD Waghmode sir, Indapur. आज आपण एका नवीन आणि अतिमहत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. विषयाचं नाव आहे आयुष्य. तुम्हा आम्हाला माहीत आहे की हे आयुष्य, तुमचं आमचं आयुष्य हे तुमचं आमचं भविष्य घडवत असतं आणि हेच आयुष्य खऱ्या अर्थानं कधी कोणाला सुखानं तर कधी कोणाला दुःखानं जगायचं असतं. शेवटी आपणा सर्वांना ज्ञात आहे की या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये कुणीच येताना काहीच घेऊन येत नसतं आणि कुणीच जाताना काहीच घेऊन जात नसतं. आयुष्य हे असंच असतं. कधी आनंदानं तर कधी दुःखानं जगायचं असतं. कधी हसत खेळत तर कधी रडत खडत आपलं आयुष्य जगायचं असतं. आज मी आपल्यासमोर एक आयुष्याविषयी थोडेसे माझे विचार प्रकट करणार आहेत. ठीक आहे, पाहूया आपण. आपलं आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. कधी काहीतरी लिहिलेलं असतं तर कधी ते रिकामच असतं. सुरुवातीचं पान हे जन्माचं असतं तर शेवटचं पान हे मृत्यूचं असतं. मधली पानं तुम्ही आम्हीच भरायची असतात आणि ती पानं तुमच्या आमच्या कर्मानंच लिहायची असतात. जीवनात तुमच्या आमच्या होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान आपल्या आयुष्याचं कधी गाळायचं नसतं. चूक झाली तर ते पान आपण कधीच फाडायचं नसतं, कारण आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही आम्ही चुकातून शिकायचं असतं. आणि तुम्हाला आम्हाला माहीत आहे की आयुष्य जगत असताना तुम्हा आम्हाला तुमची आमची नाती टिकवायची असतात. तुमची आमची नाती टिकवायची असतात. ही नाती टिकवताना तुम्हा आम्हाला कसरत करावी लागते. ही नाती टिकवताना तुम्हा आम्हाला कसरत करावी लागते कधी, आणि तुमच्या आमच्या नात्याची ऋणानुबंधसुद्धा जपावे लागतात. कधी रुसवा तर कधी फुगवा आला तरी आपलीच माणसं खरी आपली असतात. आपलीच माणसं खरी आपली असतात. पण आपलीच माणसं परकी होताना, आपलीच माणसं परकी होताना आणि आपलीच माणसं आपणाला परक्याचं दुःख देताना कधी कधी आपलं मन दुःखी होतं. कधी कधी आपणास रडू कोसळतं. पण तुम्ही आम्ही रडण्यातून सुद्धा या जीवन जगण्याचा अर्थ शिकला पाहिजे.
रडण्यातून सुद्धा जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. रडण्यातून सुद्धा कधीतरी हसलं पाहिजे. जीवनाला सामोरं जाणं, रडत खडतच जीवनाला सामोरं जाणं यातच जीवन जगण्याची मजा आहे. नाहीतर आपण जीवनाचा आनंद नाही घेतला तर आपलंच जीवन ही आपल्याला मिळालेली सर्वात मोठी सजा आहे. तुम्हा आम्हाला ज्ञात आहे, आपलं नशीब दुसरं कोणी लिहित नसतं. आपलं नशीब दुसरं कोणी लिहित नसतं. आपलं नशीब आपल्याच हाती असतं. नशिबाला कधी दोष न देता आपलं नशीब आपणच घडवायचं असतं. आपलं नशीब आपणच घडवायचं असतं. कारण जन्माला येताना असेल, जन्माला जाताना असेल, म्हणजे जन्माला येताना किंवा मृत्यूस जाताना तुम्हाला हेही ज्ञात आहे की सोबत आपल्याला काहीच न्यायचं नसतं. मग हे आयुष्य जगायचं तरी कोणासाठी असतं? हे आयुष्य कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तुम्हा आम्हाला जन्माला यायचं असतं. पण आयुष्यात येऊन असं काही कार्य करायचं असतं, आयुष्यात येऊन असं कार्य करायचं असतं की सर्वांनी विचार केला पाहिजे, सर्वांनी विचार केला पाहिजे. असं महान कार्य तुम्ही आम्ही केलं पाहिजे की तुमच्या आमच्या कार्याची दखल इतिहासानं सुद्धा घेतली पाहिजे. कारण हे आयुष्य एकदाच आहे, हे आयुष्य पुन्हा कधीच येणार नाही. म्हणून आपलं कार्य महान करा, 100% तुमचं आमचं आयुष्य महान बनेल. शेवटी जाता जाता एकच सांगतो, मग तुमचा प्रश्न असा असेल की आयुष्यात आपण आयुष्य जगतोच कशाला, जीवन जगतोच कशाला? मी जाता जाता एकच सांगेन, हे आयुष्य तुम्ही आम्ही जगतो याच्यासाठी. आपण समाजाला असं सांगतो, आहात तुम्ही सावरायला म्हणून मला जीवनात पडावंसं वाटतं, आहात तुम्ही हसवायला म्हणून मला रडावंसं वाटतं, आहात तुम्ही समजावायला म्हणून कधीतरी मला चुकावंसं वाटतं. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासाठी तुमच्यासारखी चांगली माणसं म्हणून मला हे आयुष्य आनंदानं जगावंसं वाटतं. म्हणून मला सर्वच लक्षात घ्या, पालकांना, बालकांना, मित्रांना आनंदानं सांगायचं आहे, कृपया तुमचं आमचं आयुष्य आनंदानं जगा, आनंदानं जगा. जीवनातील प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. फक्त एकच, चांगल्या गोष्टी करून, चांगल्या माणसांना सोबत घेऊन, चांगल्या माणसाचं चांगुलपण सोबत घेऊन, चांगलं कर्म करून, 100% तुम्ही आम्ही चांगलं कर्म केलं तर चांगल्या कर्माची फळंसुद्धा चांगली मिळतात आणि हे आपलं आयुष्य आणि आपलं भविष्य आपण स्वतःच सर्वोत्कृष्ट घडवत असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षण चांगलं घ्या, शिक्षण चांगलं घ्या की त्या शिक्षणानं तुमच्या आमच्या जगण्याला अर्थ आला पाहिजे. कारण तुम्हाला माहीत आहे एक म्हण, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्यायला तो कधीच गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगतो, शिक्षणानं माणूस सुसंस्कृत होतो. शिक्षण माणसाला जीवनात जीवन कसं जगायचं, जीवन जगण्याचा खरा अर्थ सांगतं, आयुष्याचा खरा अर्थ सांगतं. आयुष्य जगत असताना तुम्ही आम्ही कसं जगावं, अडचणी आल्या तर त्यातून स्वतःला कसं सावरायचं, कसं आवरायचं, स्वतःचं आयुष्य आनंदानं कसं जगायचं हेही शिक्षण सांगतं. आपल्या जीवनामध्ये स्वतःला समृद्ध करण्याचं कार्यसुद्धा शिक्षण करत असतं. म्हणून तुम्ही आम्ही चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि चांगलं शिक्षण घेऊन तुमच्या आमच्या जीवनाला आणि आयुष्याला आकार दिला पाहिजे. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा आणि कृपया कमेंट करा. अजूनही मला एकही कमेंट आपली वाचायला ऐकायला भेटलेली नाही. कृपया कमेंट करा की जेणेकरून आपली कमेंट पाहून, आपल्या कमेंट्स पाहून मला आणखी कोणत्या विषयावरती व्हिडिओ करायचे, आपल्याला कोणत्या विषयाबद्दल बोलायचं याची समज मला येईल. कृपया जास्तीत जास्त कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा एखाद्या असल्याच चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.